मित्रांनो, आमच्या शेजारी नवीन नवविवाहित जोडपं राहायला आले. त्यांची नावे होती आदित्य आणि अनन्या. नवीन सुरुवात असल्यामुळे त्यांनी मुहूर्ताचा छोटासा समारंभ ठेवला आणि शेजाऱ्यांना बोलावले. मी आणि माझी पत्नी प्रीती आम्ही दोघेही गेलो. प्रीती खूप मिसळखोर असल्यामुळे तिची आणि अनन्याची लगेच मैत्री झाली. समारंभ खूप छान झाला. रात्री अकरा वाजेपर्यंत सगळं आटोपलं आणि आम्ही घरी आलो. थकलेलो होतो, पण प्रीती उत्साहात होती. ती म्हणाली, उद्या अनन्या आणि मी बाजारात जाणार आहोत. रोजच्या सामानासाठी आणि माझ्या ओळखीच्या दुकानवाल्यांना भेटायचं आहे. तू ऑफिसला गेल्यावर मी निघेन, मग झोप. सकाळी मी उठलो तेव्हा प्रीती आंघोळ करून तयार होती. स्वयंपाकघरात नाश्ता बनवत होती. मी पण तयार होऊन नाश्ता करून ऑफिसला निघालो. संध्याकाळी परतताना मी बिअरच्या दोन कॅन घेतल्या. मी आणि प्रीती वीकेंडला संध्याकाळी एकत्र बसून बिअर पितो, गप्पा मारतो. त्या रात्री आम्ही बसलो तेव्हा आदित्य आणि अनन्याच्या समारंभाच्या गप्पा सुरू झाल्या. प्रीती म्हणाली, ते दोघे कोल्हापुराहून आलेत. त्यांचं लग्न होऊन फक्त आठवडा झालाय. आदित्यला इथे नागपूरमध्ये प्रोफेसर म्हणून नोकरी मिळाली आहे. नवीन जॉईन आहे, त्यामुळे हनीमूनही नाही झालं आणि इथे यावं लागलं. ती उत्साहात म्हणाली, दोघं खूप छान आहेत. उद्या त्यांना डिनरला बोलवूया का? मी लगेच होकार दिला. प्रीतीने तिथल्या तिथे फोन उचलला आणि त्यांना उद्याच्या डिनरसाठी बोलावलं. मग आमच्या गप्पा सुरू झाल्या. बिअरचा हलका नशा चढला आणि कधी बारा वाजले कळलंच नाही. मी प्रीतीला एक जोरदार पापी दिली आणि मग आम्ही सुंदर वेळेच्या अनुभवात हरवून गेलो. रविवारी आम्ही थोडे उशिरा उठलो. प्रीती स्वयंपाकघरात, मी बाथरूमकडे निघालो, पण टॉवेल घ्यायचा विसरलो. आंघोळ करून मी प्रीतीला हाक मारली. ती वैतागत आली. आंघोळीला चाललायस, टॉवेल का नाही घेतलास? घे. मी टॉवेल सकट प्रीतीलाही बाथरूममध्ये ओढलं. काय करतोस? माझी मॅक्सी ओली झाली, ती ओरडली. मग मी खटाट म्हणालो आणि तिचे व्यक्तिमत्व मोकळे केले. आता माझी प्रीती, माझी सुंदर बायको मोकळी माझ्यासमोर होती. ती एखाद्या अप्सरेसारखी दिसत होती. मी तिच्या व्यक्तिमत्वाला सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. ती पूर्ण प्रभावी झाल्याच सांगत होती आणि तिने माझ्या भावनेला सुंदर वेळ द्यायला सुरुवात केली. ती कानात कुजबुजली, सुंदर वेळेचा अनुभव देना, असे म्हणत ती माझ्या भावनेला सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागली. मग मी तिला वळवला हात भिंतीवर ठेवायला सांगितलं. आता मी तिला सुंदर वेळ देण्यासाठी तयार होतो. माझी दाटून आलेली भावना तिच्या जीवनात टाकली आणि तिला सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. ती पण मला साथ देत होती. दहा ते बारा मिनिटांनी तिने तिच्या जीवनातून रंग सोडला. तरीही मी सुंदर वेळेचा अनुभव देतच होतो, कारण मीही तिच्या जीवनात रंगाची पिचकारी सोडणार होतो. आणि मी काही मिनिटातच तिच्या जीवनात रंगाच्या चार पाच पिचकाऱ्या सोडलो. आम्ही एकमेकांना बिलगलो, मग आंघोळ केली. प्रीती नाश्ता बनवायला गेली आणि मी वृत्तपत्र घेऊन बागेत बसलो. नाश्त्यावर आम्ही संध्याकाळच्या डिनरच्या मेन्यूबद्दल बोललो आणि तयारीसाठी बाजारात निघालो. संध्याकाळी साडेसात वाजता दरवाजाची घंटा वाजली. प्रीती स्वयंपाकघरात होती. मी दरवाजा उघडला. आदित्य आणि अनन्या समोर होते.
त्यांच्या परफ्यूमच्या सुगंधाने घर भरलं. आदित्यने साधा कुर्ता घातला होता तर अनन्याने साडी घातली होती. दोघेही अप्रतिम दिसत होते. मी त्यांना आत बोलावलं. आम्ही सोफ्यावर बसलो. प्रीती स्नॅक्स आणि कोल्ड ड्रिंक घेऊन आली. मग ती आणि अनन्या स्वयंपाकघरात गेल्या. मी आणि आदित्य गप्पा मारू लागलो. त्याने सांगितलं त्याच्या घरी आई, वडील आणि तीन छोट्या बहिणी आहेत. वडिलांची सरकारी नोकरी आहे. अनन्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करते. मी आदित्यला ड्रिंक ऑफर केली. त्याने बियर घेतली. मी दोन कॅन आणल्या. प्रीतीला स्नॅक्स आणायला सांगितलं. स्नॅक्स अनन्या घेऊन आली आणि आदित्यला म्हणाली, जास्त पिऊ नकोस, घरी जायला त्रास होईल. मी लगेच म्हणालो, भाभी इथेच राहा, आम्ही दोघंच आहोत या मोठ्या घरात. अनन्या स्वयंपाकघरात परत गेली. बियर संपली, जेवण तयार झालं. प्रीती आणि अनन्याने टेबल लावला. सगळ्यांनी जेवणाचा आनंद घेतला. प्रीतीच्या जेवणाचे कौतुक झालं. मग आम्ही बागेत बसलो. गप्पा मारताना रात्रीचे बारा वाजले. अनन्या म्हणाली, आता घरी जाऊ. पण प्रीतीने आग्रह केला, इथेच राहा, उद्या सुट्टी आहे, सकाळी नाश्ता करून जा. त्यांचा आग्रह मोडला नाही. प्रीतीने दुसरा बेडरूम तयार केला. आदित्य म्हणाला, आणखी एक बियर. प्रीतीने दोन स्ट्रॉंग बियर आणले आणि अनन्यासोबत बेडरूममध्ये गेली. आदित्यने एका घोटात बियर संपवली आणि बेडरूमकडे निघाला, पण तो थोडा डळमळत होता. प्रीती आणि अनन्या गप्पा मारत होत्या. आदित्य बेडवर पडला. अनन्या म्हणाली, म्हणून सांगितलं होतं जास्त पिऊ नकोस. प्रीतीने आदित्यला शॉर्ट्स आणि अनन्याला नाईट गाऊन दिलं. मग आम्ही आमच्या बेडरूममध्ये आलो. प्रीती म्हणाली, मी बियर आणते. त्यांच्यासमोर प्यायचं नव्हतं. ती बियर घेऊन आली, पण थोडा वेळ लागला. मी विचारलं, कुठे होतीस? ती हसली आणि म्हणाली, ते दोघं. मी पुन्हा विचारलं तेव्हा ती माझा हात धरून त्यांच्या खोलीकडे घेऊन गेली. आतलं दृश्य पाहून मी थक्क झालो. आदित्य आणि अनन्या मोकळे होते. आदित्य अनन्याच्या जीवनाला तोंडाने सुंदर वेळ देत होता आणि अनन्या आवाज करत होती. नाईट बल्बमुळे सगळं स्पष्ट दिसत होतं. माझी नजर त्यांच्यावरून हटत नव्हती. प्रीतीने माझ्या भावनेला पकडले. मी तिच्याकडे पाहिलं, ती हसत होती. मी लाजलो, पण तिने मला थांबवलं आणि पुन्हा आत पाहायला सांगितलं. अनन्याने आदित्यची भावना पकडली, पण त्याची भावना खूप छोटी होती. आदित्य तिला सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागला, पण तो पाच ते दहा मिनिटातच थकला. अनन्या विनवत होती, प्लीज सुंदर वेळेचा अनुभव देना, मला अर्ध्यात सोडून जाऊ नको. पण आदित्य संपला होता. ते दृश्य खूपच वेगळं होतं. प्रीती पुन्हा माझ्या भावनेला हाताने सुंदर वेळ देऊ लागली. मी प्रीतीला घेऊन आमच्या बेडरूममध्ये आलो आणि आम्ही पापी घेऊ लागलो. तेव्हा प्रीतीची नजर दाराकडे गेली. अनन्या आम्हाला लपवून पाहत होती. प्रीतीने मला डोळे बंद करायला सांगितलं. तिने माझे डोळे पट्टीने बांधले. मला काहीच दिसत नव्हतं. ती माझ्या कानात कुजबुजली, अनन्येला का बघत होतास? मी काही बोललो नाही, पण दाटून आलेली माझी भावना तिला सगळं सांगत होती. तिने माझे हात बांधले आणि अधूनमधून अनन्याचं नाव घेऊन मला चिडवत होती. मग तिने माझे पायही बांधले. मी विचारलं, काय करतेस? ती काहीच बोलली नाही, फक्त माझ्या भावनेला तोंडाने सुंदर वेळ देऊ लागली. अनन्या दारात उभी होती आणि तिच्या जीवनातला बोटाने सुंदर वेळ घेत होती. प्रीती बियर आणायच्या बहाण्याने बाहेर गेली आणि अनन्याच्या खांद्यावर हात ठेवला.
अनन्या दचकली, पण प्रीतीने तिचे तोंड बंद केले आणि तिला आत आणलं. मला काहीच माहिती नव्हतं. प्रीतीने मला बियर पाजली आणि अनन्याला पण दिली. अनन्याने पहिल्यांदाच बियर पिली आणि स्ट्रॉंग बियरचा नशा तिला चढला. प्रीतीने तिला माझ्या भावनेला सुंदर वेळ द्यायचा इशारा केला. मग अनन्याने माझ्या भावनेला तोंडाने काही वेळ सुंदर अनुभव दिला. तिला आता जीवनातला सुंदर वेळाचा अनुभव हवा होता. अनन्याने प्रीतीकडे पाहिलं, जणू परवानगी मागत होती. प्रीतीने होकार दिला. तेव्हा मला जाणवलं, माझी भावना कुणाच्या तरी जीवनात जात आहे, ती अनन्या होती. प्रीतीने माझं तोंड दाबलं जेणेकरून मी बोलू नये. मग प्रीतीने माझी पट्टी काढली. मी अनन्याला पाहिलं, ती मला पापी देऊ लागली. मी प्रीतीला डोळ्यांनी thank you म्हटलं आणि अनन्याला सुंदर वेळचा अनुभव द्यायला सुरुवात केली. काही वेळाने माझ्या भावनेतून रंग निघणार होता. मी तिला हटवायचा प्रयत्न केला, पण तिने मला धरलं आणि जीवनात रंग सोडायला सांगितला. प्रीतीनेही होकार दिला. काही वेळातच मी तिच्या जीवनात पाच सहा रंगाच्या पिचकाऱ्या सोडल्या. वीस ते बावीस मिनिटांच्या सुंदर वेळेच्या अनुभवानंतर अनन्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. तिने प्रीतीला मिठी मारली आणि रडू लागली. प्रीतीने तिचे अश्रू पुसले. मग मी दोघींना पुन्हा सुंदर वेळेचा अनुभव दिला. पहाटे अनन्या तिच्या बेडरूममध्ये गेली. सकाळी सूर्यप्रकाश खिडकीतून आत येत होता, पण माझ्या मनात काल रात्रीच्या घटनांचा गोंधळ अजूनही घुमत होता. प्रीती स्वयंपाकघरात चहा बनवत होती. तिच्या चेहऱ्यावर कालचं समाधान आणि एक विचित्र शांतता होती. मी तिच्याकडे पाहिलं, ती हसली आणि म्हणाली, काय रे, अजूनही शॉकमध्येच आहेस की काय? चल चहा घे आणि फ्रेश हो. मी चहाचा कप हातात घेतला आणि विचार करू लागलो. प्रीतीच्या बोलण्यात एक वेगळीच प्रगल्भता होती. तिने काल रात्री जे केलं ते केवळ अनन्याच्या गरजेसाठी नव्हतं, तर त्यामागे तिचा एक मोठा विचार होता. पण तरीही माझ्या मनात प्रश्नांचं काहूर उठलं होतं. आदित्यला याची काही कल्पना आहे का? आणि जर त्याला कळलं तर काय होईल? तेवढ्यात दरवाजाची घंटा वाजली. प्रीतीने दरवाजा उघडला आणि अनन्या आत आली. तिच्या चेहऱ्यावर कालचं समाधान अजूनही दिसत होतं, पण तिच्या डोळ्यात एक अस्वस्थता होती. ती म्हणाली, प्रीती, आदित्य अजून झोपलेला आहे. मी त्याला उठवायला गेले, पण तो खूपच दमलेला वाटतो. तिने माझ्याकडे पाहिलं आणि मी नजर चोरली. प्रीतीने तिला आत बोलावलं आणि स्वयंपाकघरात नेलं. मी बागेत जाऊन वृत्तपत्र उघडलं, पण माझं लक्ष लागत नव्हतं. काल रात्रीचं दृश्य माझ्या डोळ्यांसमोर पुन्हा पुन्हा येत होतं. अनन्येचा तो उत्साह, प्रीतीची ती धिटाई आणि माझी स्वतःची अवस्था, सगळं एक स्वप्नासारखं वाटत होतं. दुपारी आदित्य आमच्या घरी आला. त्याने काल रात्रीच्या बियरचा उल्लेख केला आणि हसत म्हणाला, भाऊ, तुझ्याकडे स्ट्रॉंग बियरचा स्टॉक आहे की? काल रात्री मला काहीच आठवत नाही. मी हसण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या मनात भीती दाटली. जर त्याला काही कळलं तर? प्रीती आणि अनन्या स्वयंपाकघरात गप्पा मारत होत्या. मी आदित्यला विचारलं, तुझी नोकरी कशी चाललीय? प्रोफेसर म्हणून पहिला आठवडा कसा गेला? त्याने सांगितलं, खूप छान, पण नागपूरची ही गर्दी आणि धावपळ सवय लागायला वेळ लागेल. आणि हो, अनन्या इथे स्पर्धा परीक्षेची तयारी करणार आहे. तिला थोडी मदत हवी असेल तर तू आणि प्रीती नक्की सांगा. मी होकार दिला, पण माझं लक्ष त्याच्या बोलण्यातल्या एका गोष्टीवर गेलं.
त्याने अनन्याच्या तयारीबद्दल बोलताना एक विचित्र पॉज घेतला होता, जणू काहीतरी लपवत होता. मी विचारलं, आदित्य, सगळं ठीक आहे ना? म्हणजे तुम्ही नवीन शहरात, नवीन घरात काही त्रास तर नाही? त्याने हसत विषय बदलला, अरे सगळं ठीक आहे. फक्त हनीमूनला जायचं राहिलं त्याचं थोडं वाईट वाटतं. त्या संध्याकाळी प्रीती आणि अनन्या बाजारात गेल्या. मी आणि आदित्य बागेत बसलो आणि पुन्हा बियरच्या गप्पा सुरू झाल्या. आदित्यने विचारलं, भाऊ, तुझं आणि प्रीतीचं लग्न होऊन किती वर्ष झाली? मी सांगितलं, पाच वर्ष. तो म्हणाला, पण तुम्ही अजूनही हनीमून फेजमध्येच दिसता. मी हसलो, पण माझ्या मनात काल रात्रीच्या घटनेची आठवण आली. रात्री जेवणानंतर प्रीती आणि अनन्या गप्पा मारत बसल्या. मी आणि आदित्य टीव्ही पाहत होतो, पण माझं लक्ष त्यांच्या गप्पांकडे होतं. अनन्याने प्रीतीला काहीतरी सांगितलं आणि प्रीतीचा चेहरा गंभीर झाला. मी उठलो आणि स्वयंपाकघरात गेलो पाण्याचा ग्लास घेण्याच्या बहाण्याने. प्रीतीने मला पाहिलं आणि म्हणाली, तू इथे बस, आम्ही जरा गप्पा मारतोय. अनन्या थोडी घाबरलेली दिसत होती. तिने प्रीतीला सांगितलं, काल रात्री जे झालं त्याबद्दल मला खूप अपराधी वाटतंय, पण मला आदित्यला सांगावंसं वाटतंय. त्याच्याशी खोटं बोलणं मला जमत नाही. प्रीतीने तिचा हात धरला आणि म्हणाली, अनन्या, तू घाबरू नकोस. काल जे झालं ते तुझ्या गरजेसाठी झालं. आदित्यला सांगितलं तर गोष्टी आणखी गुंतागुंतीच्या होतील. तू मला वचन दे, ही गोष्ट आपल्या तिघांपुरतीच राहील. मी ऐकत होतो आणि माझ्या मनात एक विचित्र भावना निर्माण झाली. प्रीती इतकी शांतपणे हे सगळं कसं हाताळत होती? तिच्या बोलण्यात एक आत्मविश्वास होता, पण मला वाटत होतं की ती काहीतरी लपवत आहे. मी विचारलं, अनन्या, तू ठीक आहेस ना? म्हणजे आदित्यबरोबर सगळं ठीक आहे ना? तिने होकार दिला, पण तिच्या डोळ्यात एक गूढपणा दिसत होता. पुढचे काही दिवस आम्ही सगळे सामान्यपणे वागत होतो. प्रीती आणि अनन्या रोज बाजारात जायच्या, गप्पा मारायच्या. मी आणि आदित्य वीकेंडला बियर प्यायचो आणि क्रिकेटच्या मॅचवर चर्चा करायचो. पण माझ्या मनात एक अस्वस्थता वाढत होती. आदित्यच्या वागण्यात बदल जाणवत होता. तो अधूनमधून अनन्याकडे संशयाने पाहायचा आणि प्रीतीशी बोलताना त्याच्या बोलण्यात एक विचित्र तणाव जाणवायचा. एक दिवस प्रीती ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेली होती. मी घरी एकटा होतो तेव्हा आदित्य आला. त्याने विचारलं, भाऊ, तू आणि प्रीती किती प्रेम करता? म्हणजे तुमचं नातं खूप ओपन आहे का? मी त्याचं म्हणणं नीट समजलो नाही, पण मी हसत म्हणालो, अरे आम्ही एकमेकांवर खूप विश्वास ठेवतो. काय झालं? त्याने काहीच बोललं नाही, फक्त एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, काही नाही, असंच विचारलं. त्या रात्री प्रीती परतली तेव्हा मी तिला आदित्यच्या वागण्याबद्दल सांगितलं. ती गंभीर झाली आणि म्हणाली, मला वाटतंय आदित्यला काहीतरी शंका आहे, पण त्याला काही माहिती नाहीये. आपण सावध राहायला हवं. मी विचारलं, प्रीती, तू मला सगळं खरं सांग. तू काल रात्री अनन्याला का आत आणलंस? तुझ्या मनात नेमकं काय होतं? ती हसली आणि म्हणाली, तुला वाटतंय मी हे सगळं प्लॅन केलं? अरे मी फक्त अनन्याला मदत करायचं ठरवलं, पण कदाचित मला तुझीही थोडी ताकद बघायची होती. एक आठवडा उलटला.
प्रीती आणि अनन्या आता जवळच्या मैत्रिणी झाल्या होत्या, पण आदित्यचं वागणं अधिकच विचित्र होत होतं. तो अनन्येला छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडायचा आणि माझ्याशी बोलताना त्याच्या बोलण्यात एक उपहासाचा सूर यायचा. एक रात्री आम्ही सगळे एकत्र डिनरसाठी बसलो. जेवणानंतर आदित्यने अचानक विषय काढला, भाऊ, तुझ्या आणि प्रीतीच्या लग्नाची स्टोरी सांग ना. म्हणजे तुम्ही कसे भेटलात, कसं प्रेम झालं? मी प्रीतीकडे पाहिलं, ती हसत होती. मी आमची स्टोरी सांगायला सुरुवात केली, पण आदित्यने मला मध्येच थांबवलं आणि म्हणाला, आणि तुम्ही एकमेकांना किती स्वातंत्र्य देता? म्हणजे काही गोष्टी शेअर करायला हरकत नाही असं आहे का? प्रीतीने लगेच विषय बदलला, पण मला जाणवलं की आदित्य काहीतरी लपवत आहे. त्या रात्री प्रीती आणि मी बेडरूममध्ये गेलो तेव्हा मी तिला विचारलं, प्रीती, आदित्यला काही कळलं का? त्याचं असं वागणं मला टेन्शन येतंय. ती शांतपणे म्हणाली, त्याला काही माहिती नाही, पण मला वाटतंय त्याला अनन्यावर संशय आहे. कदाचित त्याने तिचा फोन चेक केला असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ऑफिसला निघालो, पण माझं मन घरीच होतं. दुपारी प्रीतीचा फोन आला. ती घाबरलेली वाटत होती. ती म्हणाली, तू लवकर घरी ये, आदित्यने अनन्याला मारलंय. ती रडत माझ्याकडे आली आहे. मी लगेच घरी पोहोचलो. अनन्या सोफ्यावर बसून रडत होती. तिच्या हातावर जखमेच्या खुणा होत्या. प्रीतीने मला सांगितलं, आदित्यला अनन्याच्या फोनमध्ये काही मेसेजेस सापडले. त्याने विचारलं तेव्हा ती घाबरली आणि त्याला सगळं सांगितलं. मी थक्क झालो. सगळं म्हणजे काल रात्रीच? प्रीतीने होकार दिला. पण त्याने तिला मारलं कारण त्याला वाटतं की अनन्या स्वतःहून तुझ्याकडे आली. त्याला माझी भूमिका माहिती नाही. त्या संध्याकाळी आदित्य आमच्या घरी आला. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. तो म्हणाला, भाऊ, तू माझ्या बायकोला हात लावलास. तुला काय वाटलं मी काही करणार नाही? मी त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकायला तयार नव्हता. प्रीतीने मध्यस्थी केली आणि म्हणाली, आदित्य शांत हो. जे झालं ते चुकीचं होतं, पण तू अनन्याला मारलंस तेही चुकीचं आहे. आदित्यने प्रीतीकडे पाहिलं आणि म्हणाला, तू पण यात सामील आहेस ना? मला सगळं माहिती आहे. त्याने त्याचा फोन काढला आणि एक ऑडिओ प्ले केला. त्या ऑडिओमध्ये प्रीती आणि अनन्याच्या काल रात्रीच्या गप्पा रेकॉर्ड झाल्या होत्या. माझ्या पायाखालची जमीन सरकली. आदित्यने प्रीती आणि अनन्याला रेकॉर्ड कसं केलं आणि त्याला आणखी काय माहिती आहे? आदित्य हसला आणि म्हणाला, तुम्ही तिघं मला फसवलं, पण मी आता सगळं बाहेर काढणार आहे. माझ्याकडे आणखी पुरावे आहेत. तो दरवाजाकडे वळला आणि म्हणाला, उद्या सकाळी भेटू, तयार राहा. आम्ही तिघेही स्तब्ध झालो. प्रीतीने माझा हात धरला आणि म्हणाली, आता काय करायचं? अनन्याही रडत होती. मी विचार करू लागलो, आदित्यकडे आणखी काय पुरावे असतील आणि तो उद्या काय करणार आहे? रात्रभर आम्हाला झोप लागली नाही. पहाटे प्रीतीने मला सांगितलं, मला वाटतंय आदित्यकडे फक्त ऑडिओ नाही, त्याने कदाचित काल रात्री काही फोटो किंवा व्हिडिओही काढला असेल. मी विचारलं, पण त्याला ही सगळी आयडिया कशी आली? प्रीती शांतपणे म्हणाली, मला वाटतंय आदित्यच अनन्यावर आधीपासूनच संशयाचं नातं आहे आणि कदाचित तो स्वतःच काहीतरी लपवत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवला, पण आमच्या घरात तणावाचं वातावरण होतं.
आदित्यच्या कालच्या धमकीनंतर मी, प्रीती आणि अनन्या तिघेही रात्रभर झोपलो नव्हतो. प्रीती स्वयंपाकघरात चहा बनवत होती, पण तिच्या हातातली चमची थरत होती. अनन्या सोफ्यावर बसून रडत होती. तिच्या हातावरच्या जखमा अजूनही ताज्या होत्या. मी त्या दोघींना धीर देण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझ्या मनातही प्रश्नांचं वादळ घोंगावत होतं. आदित्यकडे आणखी कोणते पुरावे आहेत आणि तो आज काय करणार आहे? सकाळी नऊ वाजता डोरबेल वाजली. माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. प्रीतीने माझ्याकडे पाहिलं, तिच्या डोळ्यात भीती आणि संकल्प एकत्र दिसत होते. मी दरवाजा उघडला. आदित्य समोर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर राग आणि विजयी हास्य होतं. त्याच्या हातात एक फाईल होती आणि तो म्हणाला, भाऊ, आत बोलूया का, की सगळं इथेच उघड करू? मी त्याला आत बोलावलं. प्रीती आणि अनन्या लिव्हिंग रूममध्ये बसल्या होत्या. आदित्यने फाईल टेबलवर ठेवली आणि म्हणाला, तुम्ही तिघांनी मला फसवलं, पण आता खेळ संपला. माझ्याकडे पुरावे आहेत आणि मी तुम्हाला सगळ्यांसमोर उघड करणार आहे. त्याने फाईल उघडली. त्यात प्रिंटेड मेसेजेस, स्क्रीनशॉट आणि एक पेन ड्राईव्ह होता. प्रीतीने शांतपणे विचारलं, आदित्य, तू नेमकं काय सांगायचंस? तुझ्याकडे काय आहे ते स्पष्ट बोल. आदित्य हसला आणि म्हणाला, तुमच्या त्या रात्रीच्या गप्पांच्या रेकॉर्डिंग, तुमच्या मेसेजेस आणि काही फोटो. त्याने पेनड्राईव्ह हातात घेतला आणि म्हणाला, यात सगळं आहे. तुम्ही माझ्या बायकोला भडकवलंत आणि मला मूर्ख बनवलंत. अनन्या रडत म्हणाली, आदित्य, तुला सगळं चुकीचं कळलंय. मी स्वतः होऊन. पण आदित्यने तिला मध्येच थांबवलं, चूप. तू माझा विश्वासघात केलास अनन्या, आणि हे दोघं तुझ्यासोबत होते. मी पुढे सरसावलो आणि म्हणालो, आदित्य, शांत हो. जे झालं ते चुकीचं होतं, पण तू अनन्याला मारलंस, तुझंही काही चुकलंय. आदित्यने माझ्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाला, तू मला शिकवू नकोस. मी आज संध्याकाळी सगळ्यांना हे पुरावे दाखवणार आहे आणि अनन्या, तुझी स्पर्धा परीक्षेची तयारी तीही संपली. त्याने फाईल आणि पेन ड्राईव्ह घेतला आणि दरवाजाकडे निघाला. प्रीतीने त्याला थांबवलं आणि म्हणाली, आदित्य, तूही काहीतरी लपवत आहेस. तुझ्याकडे पुरावे असतील, पण आमच्याकडेही तुझ्याविरुद्ध काहीतरी आहे. आदित्य थबकला. त्याच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा भीती दिसली. तो म्हणाला, काय बरं तेस? प्रीती हसली आणि म्हणाली, तू जा, पण लक्षात ठेव, तुझंही एक रहस्य आहे आणि ते आम्हाला माहिती आहे. आदित्य काही न बोलता निघून गेला, पण त्याच्या पावलांमध्ये घाई दिसत होती. आदित्य गेल्यावर मी प्रीतीकडे वळलो आणि विचारलं, तू काय बोललीस? आपल्याकडे आदित्यचं कोणतं रहस्य आहे? प्रीतीने मला आणि अनन्याला सोफ्यावर बसवलं आणि म्हणाली, मी गेल्या काही दिवसांपासून आदित्यच्या वागण्याकडे लक्ष ठेवलं. मला वाटतंय तो फक्त आपल्यावर संशय घेत नाहीये, तर तो स्वतःच काहीतरी करत आहे. अनन्या आश्चर्याने म्हणाली, म्हणजे आदित्य काय करतोय? प्रीतीने तिचा फोन काढला आणि काही मेसेजेस दाखवले. हे बघ, आदित्य गेल्या काही दिवसांपासून एका अनोळखी नंबरशी चॅट करत आहे आणि या मेसेजेसमधून असं दिसतंय की तो कोणाशी तरी गुप्तपणे भेटत आहे.
मी मेसेजेस वाचले. त्यात आदित्य आणि एका मुलीच्या भेटींची तारीख, वेळ आणि ठिकाण लिहिली होती. एका मेसेजमध्ये आदित्यने लिहिलं होतं, अनन्याला काही कळणार नाही. ती तिच्या परीक्षेच्या तयारीत बिझी आहे. मी थक्क झालो. आदित्य स्वतःच अनन्याचा विश्वासघात करत होता आणि तरीही तो तिला दोष देत होता. प्रीती म्हणाली, मी काल रात्री आदित्यच्या फोनमधून हे मेसेजेस कॉपी केले आणि मला वाटतंय तो ज्या मुलीशी बोलतोय ती त्याच्या कॉलेजमधली आहे. तिने एक फोटो दाखवला ज्यात आदित्य आणि एक मुलगी एका कॅफेमध्ये बसलेली दिसत होती. अनन्या रडू लागली. मला वाटलं आदित्य माझ्यावर खरंच प्रेम करतो, पण तो. प्रीतीने तिचा हात धरला आणि म्हणाली, अनन्या, आता रडायच नाही. आपण आदित्यला त्याच्याच खेळात हरवणार आहोत. प्रीतीने आम्हाला तिचा प्लॅन सांगितला. आदित्य आज संध्याकाळी आपले पुरावे सगळ्यांसमोर दाखवणार आहे, पण त्याआधी आपण त्याचं रहस्य उघड करणार आहोत. तिने अनन्याला सांगितलं, तू आदित्यला मेसेज कर आणि सांग की तुला त्याच्याशी बोलायचं आहे, त्याला इथे बोलाव. अनन्याने आदित्यला मेसेज केला आणि काही वेळातच तो परत आला. त्याच्या चेहऱ्यावर राग आणि गोंधळ दिसत होता. तो म्हणाला, आता काय? आणखी काय नाटक करणार आहात? प्रीतीने शांतपणे फोन टेबलवर ठेवला आणि म्हणाली, आदित्य, तुझ्याकडे आपले पुरावे असतील, पण आमच्याकडे तुझे पुरावे आहेत. तिने फोनवर आदित्यचे मेसेजेस आणि फोटो दाखवले. आदित्यचा चेहरा पांढरा पडला. तो म्हणाला, हे हे खोटं आहे. तुम्ही मला फसवत आहात. पण प्रीतीने त्याला थांबवलं आणि म्हणाली, तुझ्या कॉलेजमधली रिया तुझ्याशी गेल्या तीन महिन्यांपासून बोलते. तू अनन्याला फसवत होतास आणि आता तिला दोष देतोयस. अनन्या पुढे सरसावली आणि म्हणाली, आदित्य, मी तुझ्यावर विश्वास ठेवला, पण तू माझा विश्वास तोडलास आणि जे काही झालं त्याला तूच जबाबदार आहेस. आदित्य काहीच बोलला नाही. त्याने फाईल आणि पेन ड्राईव्ह टेबलवर ठेवला आणि म्हणाला, ठीक आहे, तुम्ही जिंकलात. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. संध्याकाळी आदित्यने आम्हाला त्याच्या घरी बोलावलं. तो म्हणाला, जर तुम्हाला सगळं उघड करायचं असेल तर सगळ्यांसमोर करूया. आम्ही तिघेही तयार होऊन गेलो. आदित्यच्या घरी त्याचे काही मित्र आणि शेजारी जमले होते. आदित्यने सगळ्यांना आमच्या कथेत विश्वासघाताची स्टोरी सांगायला सुरुवात केली, पण प्रीतीने त्याला मध्येच थांबवलं. आदित्य, तू सगळ्यांना आपली स्टोरी सांगतोयस, पण तुझी स्टोरी का लपवतोयस? तिने सगळ्यांसमोर आदित्यचे मेसेजेस आणि फोटो दाखवले. आदित्यच्या मित्रांनी त्याच्याकडे संशयाने पाहिलं. एका शेजाऱ्याने विचारलं, आदित्य, हे खरं आहे का? आदित्य काहीच बोलला नाही. अनन्याने पुढे येऊन सांगितलं, मी चुकीचं वागले, पण आदित्यने मला मारलं, माझा विश्वास तोडला आणि त्याचं हे गुप्त नातं याने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. आदित्यच्या मित्रांनी त्याला दोष द्यायला सुरुवात केली. आदित्यने शेवटी मान खाली घातली आणि म्हणाला, ठीक आहे, मी चुकलो, पण तुम्हीही निर्दोष नाहीत. प्रीतीने सांगितलं, आदित्य, जे झालं ते चुकीचं होतं, पण आता आपण सगळं विसरून पुढे जाऊया. तुझ्याकडचे पुरावे आम्ही नष्ट करू आणि तू आमचे पुरावे नष्ट कर.
आदित्यने होकार दिला. त्याने पेनड्राईव्ह आणि फाईल आम्हाला दिली आणि प्रीतीने त्याचे मेसेजेस आणि फोटो डिलीट केले. अनन्या म्हणाली, आदित्य, मी तुला माफ करते, पण मी आता तुझ्यासोबत राहू शकत नाही. मी माझ्या माहेरी जाणार आहे. आदित्यने काहीच बोललं नाही, फक्त शांतपणे तिच्याकडे पाहिलं. काही दिवसांनंतर अनन्या तिच्या माहेरी गेली. प्रीती आणि मी तिला स्टेशनवर सोडायला गेलो. तिने आम्हाला मिठी मारली आणि म्हणाली, तुम्ही माझ्यासाठी खूप केलं. मी कधीच तुम्हाला विसरणार नाही. आम्ही तिला निरोप दिला आणि घरी परतलो. त्या रात्री मी आणि प्रीती बागेत बसलो. हातात बियरच्या कॅन होत्या. प्रीती म्हणाली, जे झालं ते एक स्वप्नासारखं होतं, पण त्यातून आपण खूप काही शिकलो. मी तिच्याकडे पाहिलं आणि म्हणालो, तू खूप नीट आहेस प्रीती. तू नसतीस तर हे सगळं गुंतागुंतीचं झालं असतं. प्रीती हसली आणि म्हणाली, आता आपण फक्त आपल्या आयुष्याचा आनंद घ्यायचा आणि हो, पुढच्या वेळी नवीन शेजारी आले तर मी त्यांना फक्त चहासाठी बोलवेन. आम्ही दोघे हसलो. मित्रांनो, आशा आहे माझी ही कबुली तुमच्या मनाला भिडली असेल. तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्या मला पुढे काहीतरी वेगळं सांगण्यासाठी ऊर्जा देतात, म्हणून कॉमेंट करून तुमचं मत जरूर शेअर करा. पुढच्या भागात भेटूच. धन्यवाद.